साताऱ्यात पुन्हा एकदा अतिवृष्टीचा जबरदस्त फटका बसलाय. रात्री उशिरा राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी म्हसवड परिसरातील नुकसानीची पाहणी केली आहे. प्रशासनालाही तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
माण तालुक्यातील म्हसवड परिसरात अतिवृष्टीमुळे घरे, दुकाने आणि शेतीचे नुकसान झालंय. याची पाहणी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी रात्री उशिरा प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन केली. यावेळी तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी त्यांच्यासोबत उपस्थित होते. नुकसानग्रस्तांच्या तक्रारी तातडीने निवारण्यासाठी पंचनामे त्वरित करण्याचे आदेश त्यांनी दिले.
एक लाखाची मशीन पाण्यातच होती.
पूर्ण.
हम्म.